नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला खूप छान असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून वाचवलेलं आहे. माझ्या म्हणजे अक्षरशः माझी केस पूर्णपणे गळून गेलेली होती. तर बघा, ह्या ताईंना पूर्णपणे केस, त्या ताईंची पूर्णपणे केस गळती थांबलेली आहे आणि म्हणजे त्यांच्यावरती कोणीतरी करणी केलेली होती म्हणून तसं झालं होतं. तर त्यांनी केंजळे दादांकडून सेवा घेतली आणि त्यांना इतका छान असा अनुभव आला ना की तोच अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि त्यांनी कोणती सेवा केली की जेणेकरून त्यांना हा अनुभव आलेला आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल घंटी आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर चला मग आपण ताईच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की स्वामींनी खरंच म्हणजे मी इतक्या मोठ्या संकटात होते, अक्षरशः मला समजतही नव्हतं की काय झालंय म्हणून, इतक्या मोठ्या संकटात होते. माझे लांब सडक केस, घनदाट काळेभोर असे केस होते, पण माझ्या केसाला कोणाची नजर लागली काय माहिती नव्हतं. आमच्या नातेवाईकामध्ये असे एक बाई होती, म्हणजे ते मला नंतर समजलं, पण तिच्यासोबतचे आमचे संबंध पहिले चांगले होते. एक दिवस मी माझ्या घरचे सगळे तिच्या घरी जेवण करायला गेलो. तिने बोलवलं होतं की जेवण करायला या म्हणून. मग आम्ही तिच्या घरी गेलो. तर घरी गेल्याच्या नंतर तिने असंच बसल्या बसल्या मला पाणी वगैरे दिलं आणि थोडा वेळ बोलत थांबली. बोलत थांबता थांबता ती नेमकं माझ्या शेजारी थांबली. तर असंच तिने केसाला हात लावला आणि केस माझे इतके सलले की अक्षरशः उपटून आले आणि ते केस तिच्या हातात गेले. तर मी तिला म्हटलं पण, अगं माझे केस खूप सलत आहेत, खूप दुखत आहेत ओढल्यासारखे. तर ती म्हणली, चुकून माझ्या हाताखाली आले असतील ग, असं म्हटले आणि तिने दुर्लक्ष केलं. तर त्याच्यानंतर त्या ताईंना म्हणजे त्यांनी पण समजून घेतलं की बाबा आता हिच्याकडनं चुकीचं झालेलं, चुकून झालं असेल म्हणून असं होतंय. पण त्या ताई सांगतात की जेव्हा म्हणजे मी त्यांच्या घरून जेवण करून आलो, त्याच्यानंतर मला 2-3 दिवसामध्ये असं जाणवायला लागलं की अक्षरशः माझं आधी जेवढे नॉर्मल केस गळायचे त्याच्यापेक्षाही इतके भयानक केस गळायला लागले की अक्षरशः 1 ते 2 महिन्यामध्ये माझं टक्कल झालेलं दिसलं मला पूर्ण, म्हणजे इतके भयानक केस गळले. आणि त्याच्यानंतर समजलं की म्हणजे आम्ही भरपूर डॉक्टर्स केले, भरपूर असे बाहेरचे पण प्रयोग म्हणजे हे करून बघितलं की खरंच काही आहे का बाबा, किंवा कोणी काही केलेलं आहे का. तर मला असं समजलं की ती जी बाई होती, म्हणजे आम्ही जिच्या घरी जेवायला गेलो होतो, तिने जे केस ओढले होते तर तीच बाई अशी करणी करू शकते, नजरदोष लावू शकते म्हणून. आणि तिने त्याच्यासाठीच ते केस उपटून घेतलेले होते आणि ते जेव्हा ताईंना दुखलं होतं तेव्हाच ते केस तिने काढले होते, उपटलेले होते, कारण त्या केसावरून तिला नजरदोष लावलेला होता. आणि ताई सांगतात की मला माझ्या मनातही नव्हतं की बाबा कुणी असं करेल म्हणून. आणि तिने करणी केल्यापासून पूर्णपणे माझं टक्कल झालं होतं. अक्षरशः म्हणजे काय करावं काही समजत नव्हतं. मग त्यांनी केंजळे दादांना फोन केला की दादा माझी अशी अशी समस्या आहे, मी काय करू? तर दादांनी सांगितलं की तू काही काळजी करू नकोस, फक्त एवढी सेवा कर. तर दादांनी त्या ताईंना अशी सेवा दिली की 3 अगरबत्त्या लावायच्या, त्याच्यानंतर तारक मंत्र म्हणायचा, 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा, 11 वेळा गोरखअष्टोत्तर स्तोत्र म्हणायचं आणि स्वामींचं नामस्मरण करायचं. 11 वेळाच करायचं स्वामींचं नामस्मरण. असं 21 दिवस करायचं. 21 दिवस ही सेवा करायची. आणि जेव्हा 3 दिवस होतील, म्हणजे आता पहिले 3 दिवस होतील, त्या म्हणजे अगरबत्तीची जी काही रक्षा असेल 3 दिवसाची, ती चौथ्या दिवशी एका याच्यामध्ये म्हणजे पूर्णपणे तुम्ही 3 दिवसाची अगरबत्तीची रक्षा गोळा केलेली असेल, ती चौथ्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकून त्याने आंघोळ करायची, पूर्णपणे डोक्यावरून त्याने आंघोळ करायची. असं तुम्हाला 21 दिवसापर्यंत करायचं आहे. 3-3-3 दिवसाची तुम्ही ती रक्षा एकत्र करून चौथ्या दिवशी त्याने आंघोळ करू शकता. तर त्या ताई सांगतात की फक्त हा प्रयोग केल्याने इतकं छान वाटलं ना, इतकं छान माझ्यामध्ये बदल दिसला की अक्षरशः मला माझंच माझ्यावरती विश्वास बसत नव्हता की हे काय झालंय आणि हा बदल कसा झालाय. म्हणजे माझी जी केस होती ती मला इतकी जाणवायला लागली ना की पूर्णपणे टक्कल जे पडलं होतं त्याच्यावरती पूर्ण केस यायला लागली होती. आणि हा जो अनुभव आहे ना तो सत्य आहे. आणि खरंच खूप म्हणजे मला वाटतही नव्हतं की देव आहे का आणि हे सगळं शक्य होऊ शकतं का, कारण एखाद्या गोष्टीची जर आपण पूर्णपणे आशा सोडून दिलेली असते तेव्हा ती गोष्ट म्हणजे त्या गोष्टीकडून आपण अपेक्षाही करत नाही आणि कदाचित ती गोष्ट घडून जाते, तर तेव्हा त्या गोष्टीचा जो आनंद असतो ना तो अतिशय म्हणजे खूप म्हणजे खूप भयानक असतो, खूप छान असतो तो अनुभव. तर त्या ताई सांगतात की खरंच kenjaledada जी सेवा देतात त्या सेवेने नक्की इतका म्हणजे फरक पडतो, खूप फरक पडतो. तर त्या ताई सांगतात की मी इतकी परेशान झाली होती ना की कुठे म्हणजे कोणत्या हेअर स्पेशालिस्टला दाखवू किंवा कोणत्या पार्लरमध्ये जाऊ किंवा कोणते प्रोडक्ट्स वापरू की जेणेकरून मला माझे केस परत मिळतील, पण कशानेच काहीही फरक पडला नाही. शेवटी फक्त आणि फक्त स्वामींच्या सेवेनेच हे शक्य झालं. आपण म्हणतो ना, आपण जी स्वामींची सेवा करतो, खूप दिवसापासून मी सेवा करते, खूप दिवसापासून स्वामी स्वामी करते, पण मला काहीच फरक पडत नाही. पण तसं नसतं, फरक पडतो. स्वामींच्या सेवेने आपल्याला फरक पडतो. पण कोणाला लवकर अनुभव येतो तर कोणाला उशिरा येतो. पण ज्यांना लवकर अनुभव येतो त्यांच्या प्रारब्धाचे भोग खूप चांगले असतात, म्हणून म्हणजे संपलेले असतात, त्याच्यामुळे त्यांची इच्छा लवकर पूर्ण होते किंवा त्यांना अनुभव लवकर येतो. पण ज्यांना अनुभव येत नाही त्यांनी असं समजू नका की आम्ही इतकी सेवा करतो मग मला कधीच अनुभव येणार नाही, असं नाही आहे. तुम्हालाही अनुभव नक्की येणार.
पण जेव्हा तुमच्या जे काही प्रारब्धाचे वाईट भोग असतील, वाईट कर्म असतील, ते संपल्याशिवाय तुम्हाला त्याचं चांगलं फळ कधीच मिळणार नाही. पण जेव्हा तुमचे वाईट कर्म संपून तुमची आयुष्याची नवीन सुरुवात होईल तेव्हा तुम्हाला स्वामी एवढं भरभरून देणार की साक्षात तुम्ही श्री स्वामी समर्थ जरी नाव घेताना किंवा कमेंटमध्ये लिहिता त्याचं सुद्धा स्वामी तुम्हाला परतफेड करतात, व्याजासकट परत करतात. हे नक्कीच आहे. कारण तुम्ही जी मनापासून सेवा करताना ती सेवा कधीच वायाला जात नाही. कारण ती सेवा आपण मनापासून एकदम श्रद्धेने आणि विश्वासाने केलेली असते. त्या सेवेचं मोल तुम्ही कधीही विसरू शकत नाहीत. आणि आपले परब्रह्म स्वामी समर्थ महाराज तर असे आहेत की आपल्या भक्तांना, आपला भक्त जर एक पाऊल पुढे आला तर आपले स्वामी महाराज त्याच्यावर 100 पावलं पुढे जातात आणि त्याला त्या संकटातून काहीतरी चांगला मार्ग दाखवतात, म्हणजे दाखवतातच. कारण त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे, आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की अक्षरशः त्या सेवेने त्यांना कितीही मोठं संकट असू द्या. आता ह्या ताईंच्याच अनुभवावरून बघा, आपल्याला माहिती होतं का की खूप डॉक्टर्स केले, खूप प्रयत्न केले, होमिओपॅथिक केल्या, पार्लर्स केले, प्रोडक्ट्स वापरले, तरी सुद्धा त्यांना काही अनुभव येत नव्हता. पण स्वामींच्या सेवेने त्यांना हा अनुभव आलाच. म्हणजे जेव्हा तिथे आपलं सायन्स पण काहीच करू शकत नाही, तिथे आपलं अध्यात्म उपयोगी पडतं. मग स्वामी नेहमी सांगतात की जिथे तुमचे अध्यात्माचे सॉरी जिथे तुमचं विज्ञान संपतं तिथे माझं अध्यात्म सुरू होतं, आणि जिथे तुमची सहनशक्ती संपते तिथून माझ्या स्वामी आईचा खेळ सुरू होतो, Swami Leela सुरू होते. आणि हे अगदी खरं आहे. आपण शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न करत राहिलं पाहिजे. शेवटच्या क्षणी सुद्धा स्वामी आपल्याला अनुभव देतातच, यात काही शंका नाहीये. आणि खरंच या ताईंचा अनुभव अतिशय म्हणजे खूप म्हणजे खूप सुंदर होता. आपल्याला वाटत असेल की खूप केस येणं म्हणजे कुठं काय लय मोठा अनुभव आहे, पण असं नाहीये. ह्या अनुभव यायला सुद्धा खूप म्हणजे खूप मनापासून श्रद्धा लागते, मनापासून सेवा लागते, मनापासून विश्वास लागतो, तेव्हाच स्वामी महाराज आपल्या भक्तांना अनुभव देतातच. आणि त्याचं मेन म्हणजे त्याचं मन निर्मळ पाहिजे. तर या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.